हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे हरतालिका आणि उद्या आमच्याकडे गणपती बाप्पा पण येणार आहेत. तर त्याची आज दिवसभर साफसफाई केली आणि आता मी चालले हरतालिकेच्या पूजेसाठी मंदिरातच जाणार आहे. मी घरी काही केली नाही कारण मला वाळूच भेटली नाही, त्यामुळं म्हटलं चला आता मंदिरातच जाऊन करून येते पूजा. आणि तिथून आल्यावर आम्ही डेकोरेशनचं सामान घ्यायला पण जाणार आहे. तर पूजेचं सगळं सामान घेतलेलं आहे आणि मिस्टरांनी दुपारीच आणून दिलं, पण यांनी दुपारी सामान आणून दिलं पण वाळू नव्हती.
हम्म, तर आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये. तर वाजले साडेसहा आणि आता चाललोय मंदिरामध्ये आम्ही.
एवढं उशिरा चला मग काय.
मग काय, चला. तर आता आलोय आम्ही अमृतेश्वर मंदिरामध्ये, शंकराच्या मंदिरामध्ये चाललोय आता पूजा करायला.
बेलाचे पानं घ्या ना, बेलाचे पानं. तर इथे मी आता पूजा करायला आलेली आहे आणि जास्त गर्दी पण नव्हती कारण सकाळीच सगळ्या बायकांनी पूजा करून गेल्या आहे. मलाच उशीर झाला होता. आता माझी पूजा पण झाली पूर्ण.
तर आम्ही खूप पसारा घातलाय. रात्रीचे साडेबारा वाजले नाही वाजले म्हणजे मी फेकू राहिलो थोडा.
या वेळेस लवकर आवरले, आताशी साडे दहा वाजले का साडे अकरा
साडे दहा वाजले. Hello friend, welcome to my channel. आज आम्ही करतोय गणपतीच्या डेकोरेशन, गणपती बाप्पाचं डेकोरेशन.
जमन का ग?
आमच्या पप्पानी गणपती आणला,
आणि आम्ही पा काय करून ठेवलं एवढं, एवढ्यासाठी एवढं काढलं, नवा टेबल घेतलाय.
आमच्या पप्पानी.
ती नाही असं चुन्या मारायची ना, याला चुन्या नाही होऊन राहिल्या ना,
हे पा मम्मी इकडं काय करू राहिली,
होते होते, थांब बेटा, तू उद्या वर चढ ना, तेव्हा तुला इथं चढवू
नाही तर ती गुलाबी ओढणी
काय करती ग,
तू बाजूला चल, दिदी करून बरं व्यवस्थित.
उतरते ना तुम्ही.
काय करती?
अरे डेकोरेशन करू लागते पण आता दीदीने कॉन्ट्रॅक्ट हातात घेतले.
आणि ही साडी कशी घातली आज?
साडी पा मम्मीची, मम्मीची साडी पा अजून निघली नाही.
आज मंदिरात गेली होती मम्मी.
बर बर लई शायनिंग नको हात.
केळं कुळं खात जाय रोज सकाळी.
हा केळाने अजून वेट वाढू दे माझं.
मम्मी ये कोई समज बोल बेटा,
मागच्या वेळेस कसं पाच किलो केलं होतं, आता दहा किलो कर.
मम्मी कोई समज बोल बेटा. बाळा ही बाजू वरून घे ना, ही बाजू वरून घे ना.
खाचारा खाचारा खाचारा.
ते ना ते खाली येऊ दे, त्यांनी ना चुन्या नाही पडणार त्या, त्या चुन्या नाही पडणार त्यांनी.
वर वरून वरून नाही घ्यायचं
चला आता अकरा वाजता भेटूया.
प्लेन आहे ना बरं काय. तर आता फायनली झालेलं आहे आमचं डेकोरेशन, इकडून करतो असं.
फायनली म्हणजे अजून याला बिनाच लावायला लागत होते हो, ते खाली सटकून येते झालं.
तर फायनली आमचं झालेलं आहे डेकोरेशन. आणि आता चालू आहे आमचं आता इकडं सुरेखाचं सेट करण्याचं काम. तर मस्त, तर छानपैकी आमचं डेकोरेशन झालेलं आहे आता, एकदम मस्त डेकोरेशन झालं आहे.
सेट व्हायला ते ऑलरेडी. कसं झालं कमेंट का?
कमेंट कशी कमेंट करून सांगा कसं झालं डेकोरेशन.
यावेळेस जरा मी सिम्पल सिम्पल केलं ॲक्च्युली, ताम झाम नाही केला.
सिम्पल केलं सुरेखाने. हम्म.
मागच्या वेळेस तीन वाजवले होते आम्ही, यावेळेस बारा वाजले, सव्वा बारा वाजले.
हम्म. छानपैकी झालं डेकोरेशन आता.
मम्मी इथे नाही का भैया पावडरनी याला घासू राहिली, तांब्याला घासू राहिली, तांब्याला तांब्याला.
याला घासू राहिली, कोणला घासायचं आता?
आता पा कसा का काळाचा गोरा होईल.
काळ्याचा गोळा तांब्या होता का?
आज आहे गणपती चतुर्थी, म्हणून आज नाही का आम्ही गणपती बाप्पा बसवणार आहे आणि आम्ही आज खूप भारी डेकोरेशन केले, ते तुम्हाला आता दाखवतो. ह्या वेळेस जरा वेगळं मॉडेल केलं आणि हे फुलाचं आहे ना घरीच बनवले. लाईटीचे खूप प्रकार आहे. इथं बाप्पा बनवून राहिले मोदक.
हा
हा, इथं बाप्पांसाठी मोदक बनवायचे. आता बाप्पांच्या आगमनाची आता तयारी झालेली आहे. तर आता बाप्पांसाठी मस्त आता मोदक बनवू राहिलो आम्ही.
हम्म.
नेमकी बाप्पासाठी बनवून राहिले की यशसाठी बनवून राहिले?
नाही नाही, गणपती बाप्पांसाठी.
ते गणपती बाप्पाचा चुवा जायचा मोदक चोरून घेऊन. मोदक चोरू नको का आज?
नाही नाही,
येस दादा, हा तरी पण मोदक कस काय गायब होतो की बाप्पा जवळचा? येस दादा,
आता मोठा झाले, आता नको चोरू.
पहिला चोरायचा ना बाप्पांचा मोदक. बाप्पा पाहायचे डोळे वास नाही ना तुझ्याकडे.
हा
हा मोदक चोरतो. आपा बसा ना, कवर बायावर सारी खाली वर घेत आहे. अरे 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 अरे,
कॉफी करायची नाही.
तुझे वर लाटून चाल.
एकोणावीस मोदक झाले असेल आतापर्यंत.
मोज ना किती झाले.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा
मोज बर.
पंधरा, सोळा, सतरा, अठरा, हे धरून अठरा,
सोळा सोळा
अठरा.
हे धरून हातातलं एकवीस, पार एकवीसच्या पुढे होतील का बाप्पा आता?
हो का?
आणि पीठ पा किती. अरे हिरापत अजून आहे तिकडं
मोदक कसे मस्त बनवले ना,
भारी, पण तो मजा नाही आहे पुराणा.
क्या बात करताय.
पुराणा माझा मतलब.
आपका हात का
हो हो,
अरे बापरे, ते सारं मीच करेल, फक्त ते लाटायचं काम करू राहिले.
मम्मी के हात का. फक्त लाटायचं आणि ते भरायचं.
भरायचं ना लाटायचं काम करू राहिले, बाकीचं मीच करेल. माझ्याच हाताला आहे, कळलं का तुला?
तो राहायच्या पदराला धरून फिरतो रे. पप्पांचं पण कौतुक कर जरा थोडं.
हाय चांगल्या, पण मम्मी सारख्या नाही.
जे मोठं
ऍक्शन लय भारी.
अरे भाऊ आत्ता नाही भेटणार मोदक. निवड दाखवलं गणपती बाप्पा निवड दाखवल्यावर भेटल.
भेटल तोपर्यंत तो मान कोणाचाच नसतो.
हम्म. आणि दोघं पण वाईट वाईट झालोय
माल भेटत माल आहे का?
हा
माल आहे माल भेटत नाही, माल आहे का तो मोदक?
आज, दोघं पण वाईट वाईट झालोय. कसं दिसत?
मान म्हणली ती,
माल ना
हा, मान मान पण म्हणतो.
मान म्हणली.
राहिले उन्हात तानाचे, पाऊस येऊ राहिले बाई.
इथं आपलं काय चाललंय, तो काय चाललंय. तुला गणपती मंदिरात मोदक खायला जायचं असेल ना?
त्यांनी तिकडे कुठे गेले?
खरं बोल, खरं बोल, मला माहिती आहे ना सकाळपासून दुसरं काय काय तो मंदिरात.
तू भेटतो का मोदक वाले?
नाही हो, आम्ही गेल्यापासून नाही
आम आमचा यश आहे ना, इथं जवळ गणपतीचं मंदिर आहे. सकाळपासून आता एकदा जाऊन आला तरी म्हणतो आता मी परत जाणार आहे.
सकाळ संध्याकाळ. हो.
खरं बोल, मोदक खायला जायचं ना?
नाही हो मम्मी, नाही खात, नाही खाल्ला. अरे तोपर्यंत मोदक नव्हते आले, आता येते.
आ
आता मदत तेव्हा मदत नसते ना आले, त्याच्यामुळे तुम्हाला आता जायचं असेल ना?
बरोबर ग,
त्या परत मागं निघून आले.
हा दोघांना पण
बरोबर
त्या परत मागं निघून आले, फक्त डोकं ठेवलं.
खरं बोलायचं.
खरंच.
हा या
हम्म सगळ्यात ज्यादा याला जायचं असेल या बुटाण्याला.
समजलं का मग तुम्हाला?
आ
पॉइंट समजला.
भाऊ
आणि माझा लुक पा
दाखव मस्त दाखव. हा ना, मस्त झालं.
आणि पहिला मोदक यश काय खाणार,
भरून आले नाही चांगले हा.
ऐ यश काळे नाही पाहिला मग गणपती बाप्पा आहे.
दुसरा गणपती बाप्पा यश काय थोडं थोडं.
यश काळे नाही, थोडं साईडला थांबावे म्हणे.
इकडं अनुष्का दीदी काढू राहिली रांगोळी, तिचं दुखतंय डोकं म्हणून त्या साध्याच काढू राहिल्या. अरे आणि आता दीदी जाईल नाही, आता मी जाईल नाही तर दीदी जाईल गणपती बाप्पा आणायला. मग पाहूया कोण जातो. दीदी जाईल नाही तर मी जाईल. मग तिथे गेलो तुम्हाला दाखवू कोणते गणपती बाप्पा आहे. इकडं सगळं ताट सजवलंय, तांदूळ, आउट आपले नारळाची कवटी,
झालं एवढंच आहे, चला.
झाले आता.
गुळ, जास्वंदाचं फूल,
हा एवढंच आहे करेल.
नैवेद्य नैवेद्य ठेवतो.
सॉरी वाटी, वाटी कवटी नाही.
इथं काय? इथं तांदूळ आहे.
धूप ठेवलं नाही का? हा, धूप.
हा बघते.
नैवेद्य तुम्हाला जेवायचं ना, जेवण करा बरं का.
जेवण करा, थोडा मेकअप कर, मस्त गणपती आणायचा आहे मला. आरती झाली का मग तुला झोपायचं असेल झोप.
अं, दादू
दीदीने अशी रांगोळी काढली.
इकडून दाखवून ते नावच उलट दिसल.
So beautiful, lovely, so beautiful. I look look काय लाईक जस्ट लुकिंग नाव. मधली डिझाईन केली ना ती दीदी नाही का काडीनी करेल. पेनाच्या पुढच्या टॉगन पण करू शकतो, पण त्याच्यातली रिफिल काढावं लागेल.
तर आत्ता आवरलंय आणि बाकीच्यांचं चालू आहे आवरायचं. तर आम्ही आधी गणपती बाप्पा घेऊन येतो आणि तोपर्यंत हे आवरून ठेवशील.
मेकअप करून ठेव गं.
ए तुम्ही आवरून ठेवशाल ना तोपर्यंत? ताट वगैरे करून झाले, फक्त आता बाप्पाला घेऊन यायचे, बाकीची तयारी सगळी झाली आहे. आणि टोप्या बिप्या चढवल्या का?
आता डाऊन.
याची तर लय भारी दादा पण जेवानी.
चला आता निघूया, चला निघूया. दादा दादा कोणते चला.
तो नाही टोपी का? टोपी नाही. इकडं अशा पद्धतीचं डेकोरेशन केलं आहे ह्या वर्षी आम्ही, सिंपल सिंपल.
बघ.
हा कसा वाटत?
हा का? हा कसा आहे खाली डोळे येत
हा हा बी आरामात बसला.
आहे ना.
नको, ते लय मोठं आहे.
हा बघ बरं. हा इथला बघ बरं.
चल
बघ ना कोणता आवडतो.
दुसरीकडे बघू चल. मग ते पिढ्यावर घ्यावं लागेल तुला जमन का?
तर आता बाप्पाचं झालेलं आहे आगमन.
पप्पाकडे दे.
आणू ये ना तू इकडं.
तुम्ही ते काय उभे राहा, पप्पाकडे दे ना.
कडा नीट. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, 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 मोरया.
मोरया मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जेवले की नाही आज? गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तू घेते का? घे ना.
हा
तुझ्या पाय धुवा लागल.
हा माहिती मला, समजा
पप्पांनीच घेतला असता.
जाऊ दे, घ्या कोणी घ्या एक जण.
ये ना आता काय माणूस काय
नाही घे दे, जाऊ दे.
तुला जमन का?
राहू दे सेम. हा जमन एकदम
हा जमन.
तिला
ओके. गणपती बाप्पा
मोरया. मला कोणाची बोटाने मोडत नाही.
अंदाज झाला आमचा.
थोडं छिडक.
गणपती बाप्पा गणपती बाप्पाचं
गणपती बाप्पा
मोरया,
स्वागत आहे घरात.
मंगलमूर्ती.
मोरया.
स्वागत करा, स्वागत. गणपती बाप्पा स्वागत आहे तुमचं.
गणपती बाप्पांचं थांब बेटा, इकडे बसा तुम्ही.
लगेच ठेवू नको थांब. इथं बस आता मांडीवर घेऊन थोड्या वेळ,
मांडीवर घेऊन बस बस बस.
नाही तर खाली सोप्यावर ठेवलं तरी चालेल.
नाही नाही मांडीवर ठेवायचं बरोबर आहे.
अरे नाही नाही करायचं काय.
तसं काय नाही असं.
पॅक धर धरू दे ना पण आता काय होतं.
हा बसले ना.
तर आता बाप्पांचं झालेलं आहे आगमन. तर आमची अमेरिकन हिरोईन आलेली, अमेरिकन हिरोईन. राहू दे, चांगले दिसतात उलट भारी.
भारी दिसत होते केस.
तिची जरा आहे ना आज तब्येत बिघडली.
आणि आमच्या दिदूच्या तब्येत बिघडलेली हिरोईनची.
आजारी ते. ए मम्मी त्या
ए
सुरेखा छान
बाईने दोन दिले.
वाती समय कुठे आहे ती समय?
समय. ए तनू मम्मी काय म्हणते? हे काय इकडे समय.
समय आणतो मग
समई समई ग समई एक एक समई.
ती पिशवी जाण माझ्या इकडे चल बरं पटापट.
दाती पिशवी घे दाद्या.
दादू
त्या हाता उजव्या हाताला कलश राहतो ना, आपल्या डाव्या हाताला कलश राहतो, उजव्या हाताला देवाचा कलश राहतो.
डाव्या हाताला ठेवायचं.
मग इथं ठेवायचा ना कलश, मग ते तुमचे.
हा ते हा तिथं कलश ठेवायचं. समय इकडून ठेवायचे ना.
हा मग समय तिकडून ठेव.
मागच्या वेळेस आपण इकडंच ठेवली होती ना.
कलश आणि समय एकाच दिशेने ठेवली होती आपण.
हा
स्वास्तिक झालंय काढून आता.
झालं काय स्वस्तिक तिरकं नाही झालं?
स्वास्तिक झालंय काढून, बरोबर आहे.
बरोबर आहे. तुझा तुझा भरोसा नाही का?
नाही ना, मा माया भरोसा नाही राहिला.
सोनूचा आहे का?
हा गणपती स्थापन करायचंय, सगळी तयारी झाली आहे.
का मग लाईट बंद झाली रे?
ते लाईट मारला काय बोलायला असं झालं ना. तर आमचं डेकोरेशन ह्या वेळेस आम्ही ना आणि ना आम्ही गणपती घ्यायला गेलो, सगळं मार्केट फिरलो, पण काय गणपती आम्हाला सापडतच नव्हता.
चला आणू दे.
शेवटी एका ठिकाणी सापडलाय.
बाप्पाला आता आपल्या घरी यायचं, तोच बाप्पा आलाय.
आणि आपल्याकडे असं असतं, आपल्याकडे जो गणपती यायचा आहे ना तोच गणपती येत असतो. मी एक गणपती चॉईस केला, फक्त विचारली प्राईस, तो लगेच दुसऱ्या बाईने येऊन तो गणपती घेऊन गेली.
हम्म, तिला गणपती बाप्पा
बाप्पा गणपती
मोरया,
मंगल मूर्ती
बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोर मोरया
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
थांबा थांबा.
गणपती बाप्पा
बस
मोरया.
मंगल मूर्ती.
हा, ठेवा ठेवा.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
थांबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा बसले. भारी ना गणपती.
हम्म.
हम्म.
कोणाला कोणाला आवडले?
सगळ्यांना आवडला.
आणू कसे?
छान आहे.
तरी पण पोरांना तुम्ही सांगायचे ना रे, इकडं पेस कमी राहिला, इथं मस्त
जाऊ दे, काही नाही, चला बसले आता.
थोडं सारखं नाही.
डेकोरेशन करा ना त्याकडं.
तर आता गणपती बाप्पासाठी आलेले आहे आता मोदक आणि आता बाबाचे बाप्पांचे झालेले आहे आता
मोदक मगाशीच करून ठेवले.
इथे इथं इथं
प्रतिष्ठाना वगैरे, प्राण प्रतिष्ठाना
हम्म.
इथं.
झालेली आहे. तर आता आरती आरतीची तयारी आहे आता आमची.
आता आरती करायची आम्हाला.
ए मम्मी, धूप लावून देतो ना
काय धूप लावायचं?
हम्म.
कुठे धूप?
इकडे करते धूप असं प्रकार करू शकता.
काय नाही ग? उचल.
खरं मोदक आलेले म्हणून आमची उत्सुकता वाढलेली आहे आरतीसाठी, म्हणून करूया लवकर आरती.
हा का? कोणा कोणाची उत्सुकता वाढली?
ठेवू का लगेच?
हमरी हमरी पार्टी में.
तर आज सूर्यकाला कालपासून उपाशी हरतालिकाचा उपवास होता, तो काय सोडला नाही आणि आज गणपती बाप्पाची स्थापना होणार होती, मग त्याच्यामुळे मग आज तो पण आता उपवास आहे. जवळजवळ आता आम्हाला वाजले चार चार वाजता आता आम्ही उपवास सोडू राहिलोय.
हम्म.
मला पण उपवास होता आज गणपती बाप्पांचा, यांना दोघांना नव्हता उपवास.
डाळ भात नाही गेला.
डाळ नाही केली, भात केला.